मोदी वैदिक नाही आहेत त्यांच्या नशिबाने किंवा त्यांच्या दुर्दैवाने. मोदी आहेत हिंदू आणि संघ आहे वैदिकवाद्यांचा. मोदी सरकार जर लक्षात ठेवलं जाईल ते पाच कारणांसाठी. नमस्कार, मी संजय सोनवणी. मोदी सरकारला दहा वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत. परत येण्याची शक्यता आहे की नाही हे तर आता जनमतच ठरवेल. परंतु या दहा वर्षाचा आढावा घेणं अत्यंत महत्त्वाचं अशासाठी आहे की आतापर्यंत जे जे पंतप्रधान होऊन गेले, मग ते पंडित जवाहरलाल नेहरू असतील, त्यांनी राष्ट्रनिर्माणाची कार्य केली म्हणून ते आज लक्षात आहेत. इंदिरा गांधी असतील, बँकांचं राष्ट्रीयकरण असेल, बांगलादेशचं युद्ध असेल, त्याचं स्वतंत्रकरण असेल, त्यासाठी ते लक्षात आहेत. राजीव गांधींचं सरकार जर आपण पाहिलं तर त्यांनी आज हे संगणक युग आहे किंवा टेलिकम्युनिकेशन युग आहे हे त्यांनी आणलं म्हणून ते आज लक्षात आहे. त्यानंतर मनमोहन सिंग सरकार, नर नरसिंहरावांचं सरकार, मनमोहन सिंगांचं सरकार हे आर्थिक सुधारणांसाठी किंवा उदारीकरण आणण्यासाठी हे आणि त्याची फळं देशातल्या कोट्यवधी लोकांना मिळालेली आहेत. असे काहीतरी त्यांनी जे कर्तृत्व आपण त्यांचं विसरू शकत नाही. या साऱ्या पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं मोदींचा गेल्या दहा वर्षाचा कालखंड, तर या दहा वर्षाच्या कालखंडात असं नेमकं त्यांनी काय केलं आहे की ज्याच्यामुळे भारतीय अर्थव्यवस्था असेल, समाजव्यवस्था असेल, राजकीय व्यवस्था असेल, त्याच्यावर दूरगामी परिणाम पडेल असं काही झालं आहे का, की त्यांच्याकडून काय काय झालं याच्यावर आपण गंभीरपणे चर्चा केली पाहिजे. मोदी सरकार जर लक्षात ठेवलं जाईल ते पाच कारणांसाठी. पहिलं कारण असं की नोटबंदी. एका रात्रीमध्ये त्यांनी देशातल्या अब्जावधी लोकांना कंगाल करून सोडलं, त्यांच्या नोटांना अर्थ राहिला नाही आणि अक्षरशः वणवण फिरावं लागलं. त्यानंतर नवीन नोटा छापायला लागलेला विलंब, त्याच्या वेगळे आकार असल्यामुळे सर्व बँकांना आपली ए टी एमचे ते खाची जी असतात ती सुद्धा बदलावी लागली, त्याच्यामुळे झालेला अजून झालेला विलंब, अनेकांनी त्याच्यामध्ये जीव गेले, रांगेमध्ये जीव गेलेले आहेत. हा एक अत्यंत भाग. आणि नोटबंदीमुळे काय झालं, त्याच्यामुळे लघु व्यावसायिक, त्यानंतर बिल्डर्स, की ज्यांचा व्यवसाय हा रोखीवर अवलंबून असतो, ते सगळे लोक अक्षरशः भुईसपाट झाले. भारतीय अर्थव्यवस्थेला पहिलं वाईट ग्रहण लागलं त्या दिवसापासून लागलं, कारण मध्यम उद्योग, लघु उद्योग हे संपायला सुरुवात झाली.
आणि मोठे जे उद्योग होते की ज्यांना याचा फरक पडत नव्हता त्यांना मात्र भरभराट पाहायला मिळाली, असा दुहेरी परिणाम झाला. त्यामुळे विकेंद्रीकरण होण्याच्या ऐवजी संपत्तीचं केंद्रीकरण होत गेलं आणि त्याचा वेग वाढला. तर नोटबंदीने देशाची अर्थव्यवस्था कोलमडून टाकली हे वास्तव भारतातील कोणताही नागरिक कोणताही नागरिक तो बी जे पीचा असो अथवा नसो, मोदी समर्थक असो अथवा नसो, हे वास्तव नाकारू शकत नाही. दुसरी गोष्ट त्यांनी काय केली, कोरोना काळातली केलेली अत्यंत चुकीची हाताळणी, ऑक्सिजन उपलब्ध नसणं, रेमडेसिवीर उपलब्ध नसणं, हॉस्पिटल्समध्ये खाटा उपलब्ध नसणं, त्यापासून त्या स्मशानभूमीवर सुद्धा स्मशानभूम्या कमी पडल्या तर अक्षरशः लाखो प्रेतं गंगेमध्ये लोकांना, गंगेच्या काठावर लोकांना सोडून द्यावी लागली. अशा पद्धतीची विदारक स्थिती आणि टाळेबंदी अचानक घोषित केल्यामुळे, कसलीही पूर्वतयारी न करता घोषित केल्यामुळे अक्षरशः जे कामगार, विस्थापित कामगार होते त्यांना आपल्या गावी परत जाण्यासाठी जे पायी चालत जावं लागलं, कारण वाहनांची व्यवस्था नव्हती, रेल्वे बंद होत्या. अशा स्थितीमध्ये लोकांचे जे हाल झाले त्या हाल हे जगाच्या पाठीवर सगळ्यात क्रूर पद्धतीचे हाल होते, याच्याबद्दल कोणालाही शंका येऊ येण्याचं कारण नाही. कारण टाळेबंदी आवश्यक होती, पण ती कशी लावायची, त्याची अंमलबजावणी कशी करायची, क्रमाक्रमाने कशी उठवायची, याचं कसलंही नियोजन सरकारकडे नव्हतं, या मोदी सरकारकडे त्याचं नियोजन नव्हतं. त्याच्यामुळे सर्वांचा बोजवारा उडाला. मोदी सरकारने त्याचा उपाय काय काढला? टाळी वाजवा, थाळ्या वाजवा. उपाय काय काढला? दिवा बंद करा, दिवे विझवा, दिवे चालू करा, बंद करा, चालू करा, बंद करा, असली काहीतरी भंपक आणि कोणत्याही अगदी चौथी पाचवीतल्या मुलाला सुद्धा समजेल का हा मूर्खपणा आहे अशी सांगितलं कोणी तर खुद्द दस्तूर खुद्द पंतप्रधान मोदींनी. आणि मोदींनी अक्षरशः या देशामध्ये सामाजिक स्थिती त्याला ग्रहण लावलं, वैद्यकीय स्थितीला ग्रहण लागलं आणि तिसरा वाईट परिणाम सर्वात झाला की उद्योगधंदेही या काळात बंद असल्यामुळे पुन्हा मध्यम उद्योग आणि स्मॉल इंडस्ट्री ही जी काही नोटबंदीनंतर थोडीफार तग धरायचा प्रयत्न करायला लागली होती तिचं पूर्ण भुईसपाट झाली. त्यामुळे संपत्तीचं केंद्रीकरण व्हायला जे राहुल गांधी आता आरोप करतात की वीस बावीस उद्योजकांनाच फायदा झाला, तो कसा झाला? तो फायदा झाला आहे तो या मुद्दाम निर्माण केलेल्या चुकीच्या हाताळणीमुळे आणि त्याच्या मागचा हेतू कदाचित तोच असावा, त्यामुळे हे विकेंद्रीकरण होण्याच्या ऐवजी केंद्रीकरण झालं आणि मोजक्या लोकांच्या हातात प्रचंड पैसा गेला. सरकारी आकडेवारी घ्या किंवा जागतिक जी भारताच्या सर्वेक्षणाची आकडेवारी घ्या, लक्षात की कोरोनाच्या काळामध्ये श्रीमंतांची संख्या वाढली, अतिश्रीमंतांची, आणि लोकांची मात्र, सामान्य लोकांची मात्र अर्थव्यवस्था पूर्ण गडबडली. हे दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, सरकारने काय वाईट केली की निवडणुकीत जिंकून यायचं म्हणून पुलवामा घडवलं आणि कोणता तरी सर्जिकल स्ट्राईक केला. पुलवामा घडलं, दहशतवादी कृत्य होतं, पण ते कोणाचं होतं? ते खरोखर पाकिस्तानचं होतं, दहशतवाद्यांचं होतं की सरकार पुरस्कृत होतं? हा गोंधळ आजही मिटलेला नाही, कारण गेले त्याला आता पाच वर्ष होतील. या पाच वर्षात पुलवामाचे आरोपी उजेडात आलेले नाहीत. चारशे किलो आर डी एक्स कुठून आलं हे आजतागायतपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आणि त्या सी आर पी एफच्या जवानांना विमानाने नेण्याच्या ऐवजी रस्त्याच्या मार्गाने नेण्याचा धोका का पत्करला गेला आणि तो निर्णय कोणी घेतला आणि ज्याने निर्णय घेतला त्याला दोषी ठरवलं की नाही ठरवलं याच्याबद्दल सुद्धा आजतागायतपर्यंत पाच वर्ष झाली या गोष्टीला कसलाही हे नाही. म्हणजे ती निवडणूक जिंकण्यासाठीच हे केलं गेलं हे उघड आहे. आता प्रश्न असा उपस्थित, या तीन गोष्टी केल्या, अजून काय झालं? चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षणाचं वैदिकीकरण सुरू झालं. सरकार ज्यावेळेस आलं त्यावेळेस स्मृती इराणी यांनी काय घोषित केलं की अभ्यासक्रमात आम्ही वैदिक संस्कृत, वेद, वैदिक सायन्स, वैदिक मॅथमॅटिक्स, वैदिक फिलॉसॉफी हे अभ्यासक्रमामध्ये आम्ही आणणार. आणि त्यांनी तसे प्रयत्न सुरू केले. वैदिकरणाचा वेग एवढा होता की वर्ल्ड सायन्स परिषदेमध्ये, कॉन्फरन्समध्ये वैदिक विमानं उडवली गेली. वेदांमध्ये विमानं होती, विमा त्याला आपण काय म्हणतो प्लास्टिक सर्जरी होती, असे अनेक धादांत अवैज्ञानिक दावे केले गेले आणि जगामध्ये हास्य झालं. म्हणजे हा देश जो नेहरूंनी विज्ञाननिष्ठ बनवला, राजीव गांधींनी त्याच्यावर कळस चढवला एक आधुनिक युगात भारताला आणून, त्याच भारतामध्ये अशा अवैज्ञानिक गोष्टींचा सुळसुळाट व्हावा यासारखं कोणतंही दुर्दैव नसेल. कारण भारतीयांच्या बुद्धिमत्तेवरच संशय यावा असं वातावरण त्यामुळे निर्माण झालं. आता तर अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती, मनाचे श्लोक आणि असेच थातुरमातुर गीतेचा अध्याय पाठ करा, भगवद्गीतेचा, हे अशा स्वरूपाचं शिक्षण अभ्यासक्रमामध्ये सहभागी करण्यात आलेलं आहे. आणि याच्या पुढं जर हे सरकार जर परत आलं तर काय होणार आहे की सोळा सदस्यांची समिती नेमलेली होती एकोणीस साली, दोन हजार एकोणीस साली समिती नेमलेली आहे, प्रल्हाद पटेल यांनी संसदेत जाहीर केलं. ही सोळा सदस्यांची समिती समिती बारा हजार वर्षांचा इतिहास लिहिलाय त्यांनी.
बारा हजार वर्षच का? तर वेद त्यांना बारा हजार वर्ष जुने दाखवायचे. सिंधू संस्कृती ही वैदिक आर्यांचीच निर्मिती हे त्यांना सिद्ध करायचं आहे. रामायणाचा काळ सात हजार वर्ष जुना आणि महाभारताचा काळ पाच हजार वर्ष जुना हे त्यांना ठरवायचं आहे. आणि <clears throat> भारतीय संस्कृती ही वैदिक प्रणितच कशी आहे, वैदिक आर्यांनीच कशी प्रणित केली किंवा वैदिक धर्मानेच कशी प्रणित केली हे दाखवून द्यायचं आहे. आता या समितीत कोण आहेत हे आधी आपण पाहूयात. या समितीत सोळाच्या सोळा पुरुष आहेत. नंबर वन, हे सोळाच्या सोळा लोक उत्तर प्रदेशातले आहेत. हे सोळाच्या सोळा लोक ब्राह्मण आहेत, म्हणजे वैदिक धर्माचे आहेत. आता याची गंमत पहा, त्यात संस्कृतचा तज्ज्ञ आहेत पण पाली प्राकृतचा एकही तज्ज्ञ नाही. त्यात एकही महिला नाही, एकही आदिवासी नाही, एकही द्राविडियन किंवा उत्तर पूर्वेतल्या किंवा काश्मीरमधल्या संस्कृतीचा एकही प्रतिनिधी नाही. आदिवासींच्या संस्कृतीला तर यात काहीही स्थान मिळालेलं नाही. म्हणजे ब्राह्मण घ्यायचे तर ब्राह्मण घ्या, पण फक्त उत्तर प्रदेशातले का? उत्तर प्रदेशच का? का महाराष्ट्रात विद्वान ब्राह्मण नाहीत? राजस्थानमध्ये नाहीत, बंगालमध्ये नाहीत, तमिळनाडूत नाहीत, कर्नाटकात नाहीत, आहेत ना? ते का नाही घेतले? कारण यांना उत्तर प्रदेशातली संस्कृती ही आर्यांची संस्कृती आहे याच्यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. आणि त्यांना उत्तर प्रदेशाची संस्कृती पसरवण्याचा आर एस एसने गेले शंभर वर्ष जो प्रयत्न जीवापाड केला, आता सरकार हातात आल्यामुळे ती संस्कृती ही अभ्यासक्रमात आणायची आणि संपूर्ण भावी पिढी जी आहे ती एकतर्फी इतिहास कसा वाचेल, एकतर्फी आणि तोही धादांत खोटा विपर्यस्त इतिहास कसा अभ्यास करेल आणि त्याच्यावर त्यांची जी मानसिकता बनणार आहे भावी पिढ्यांची, ती मानसिकता अर्थातच विचारी बनणार नाही, ती रोगट मानसिकता बनणार. आणि एकतर्फी इतिहास समोर ठेवल्यामुळे जागतिक ज्ञान परंपरेशी आपण कसलीही सांगड ठेवू शकणार नाही. आणि असं का? तर यांना वैदिक संस्कृती भारतावर लादायची होती. हे मोदी सरकारचं पहिलं कर्तव्य हे होतं. आणि म्हणूनच हे सरकारमध्ये दहा वर्षापूर्वी जसं आले त्यावेळेस पहिली घोषणा स्मृती इराणींनी काय केली तर ही केली आणि त्याचा आता वेगाने त्याच्यावर वाटचाल चालू आहे. आता अभ्यासक्रमामध्ये बऱ्याचशा गोष्टी आलेल्याच आहेत आणि पुढच्या वर्षी जर हे सरकार आलंच तर काय येणार हे मी आता तुम्हाला थोडक्यात सांगितलं. आणि पाचवी गोष्ट काय केलं या सरकारने की आर एस एसचा आणि बी जे पीचा पहिल्यापासून आत्मा राहिलेला आहे तो म्हणजे मुस्लिम द्वेष. कारण कोणाचा तरी द्वेष केल्याखेरीज हिंदू वैदिकांच्या कच्छपी लागणार नाहीत, वैदिकांच्या पंखाखाली येणार नाहीत, असा काहीतरी ठाम विश्वास या वैदिकवाद्यांचा असल्यामुळे त्यांनी मोदींना पुढे करून, खरं म्हणजे मोदी एक कठपुतळी आहे, त्यांना स्वतःची बुद्धिमत्ता नाही आहे. हे आपल्या या गेल्या दोन महिन्यातली भाषणं जरी पाहिली तरी आपल्या लक्षात येईल की ते कसे परस्पर विरोधी, विसंवादी आणि ताळतंत्र सोडून बोलतात हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तुम्ही श्रोतेसुद्धा याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकता. हे सरकार संघ चालवतं आणि संघात आणि मोदींमध्ये सुद्धा आता प्रचंड दरी पडायला लागलेली. त्याच्यामुळे जे पी नड्डाही म्हणाले की आम्हाला संघाची आता गरज नाही, आम्ही सक्षम झालो वगैरे वगैरे ते म्हणाले. परंतु जर मोदींचा पराभव झाला तर तो इंडिया आघाडीपेक्षा तो पराभव व्हायला संघच जबाबदार असणार आहे. कारण संघाची इच्छा जी आहे ती वैदिक सत्ता संपूर्णपणे एस्टॅब्लिश करायची. मोदी वैदिक नाही आहेत त्यांच्या नशिबाने किंवा त्यांच्या दुर्दैवाने. मोदी आहेत हिंदू आणि संघ आहे वैदिकवाद्यांचा. पण दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपले हेतू साध्य करायचं कौशल्य जे आहे ते संघाने पूर्ण आतापर्यंत साध्य केले. उदाहरणार्थ राम यांचा नाही, म्हणजे वैदिकांचा नाही, राम वैदिक नाही, कृष्ण वैदिक नाही, शिव वैदिक नाही, पार्वती वैदिक नाही, कालीमाता वैदिक नाही, तरी सुद्धा ही दैवतांचं अपहरण केलं, त्यांना अवतारवादात आणलं आणि त्यांच्यातर्फे आपली फिलॉसॉफी त्यांच्या तोंडातनं वदवली. वाल्मिकी रामायण जर आपण वाचलं ओरिजिनल तर लक्षात येईल की आर्य संस्कृतीचा प्रचार करण्यासाठीच रामायणाचा उपयोग केला गेलेला आहे. राम आर्य नव्हता, हे ऐतिहासिक वास्तव आहे. परंतु आपल्या मनावर जे ठसतंय, ठसलं ठसवलं जातंय आणि आता जर अभ्यासक्रमात ते आलं तर आजपर्यंत जे ठसलं, ज्याचा आपण किमान प्रश्न विचारू शकतो की असं असेल का, तसं असेल का, भविष्यामध्ये ते प्रश्न विचारण्याची सुद्धा संधी मिळेल की नाही याची मला गंभीर शंका आहे. म्हणजे ही मोदींची दहा वर्ष वैदिक वादाचा उत्कर्ष, अर्थव्यवस्थेची हेळसांड, कसलंही नियोजन नसताना केलेली नोटबंदी असेल, टाळेबंदी असेल, पुलवामाचं प्रकरण असेल निवडणुकीत केवळ जिंकून यावं म्हणून, तर ह्या ज्या गोष्टी केल्या ही दहा वर्षे मोदींची जी लक्षात राहतील या पाच महत्त्वाच्या गंभीर बाबींसाठी. याचा विना निवाडा कसा करायचा हे सुजाण नागरिकांच्या हाती आहे. याचा विचार कसा करायचा, आपली विचार परंपरा दूषित होऊन चालेल का, आपल्याला खुला विचार पाहिजे का बंदिस्त विचार पाहिजे, याचा विचार प्रत्येकाला करावाच लागणार आहे. आणि तो जर आम्ही केला नाही तर आम्ही आमचं भविष्य आमच्या हाताने अंधारून टाकू, यात कोणतीही शंका मला वाटत नाही. त्यामुळे सर्वांनी विचार करावा, गंभीरपणे विचार करावा. आणि भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये सर्वात काळीकुट्ट कारकीर्द असेल तर नरेंद्र मोदींची. कारण ह्या पाच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, याच्या पलीकडे जाऊन सहावी चांगली सांगता येईल अशी एकही गोष्ट नाही. यांनी घोषणा केल्या, स्मार्ट सिटीच्या घोषणा केल्या, काही नाही. बुलेट ट्रेनच्या घोषणा केल्या, काही नाही.
घोषणा खूप केल्या, प्रत्येकाला घरं, पाच कोटी रोजगार, दोन कोटी रोजगार, कुठे काय? बेरोजगारांची संख्या वाढते, एकही शेती स्मार्ट नाही, अशी अवस्था आहे. त्याच्यामुळे चांगलं काय केलं हा जर प्रश्न विचारला, आणि मी खूप शोधायचा प्रयत्न करतो यांनी चांगलं काय केलं, पण यांचा विकास जसा शोधून सुद्धा सापडत नाही तसं चांगलं काय केलं हे सुद्धा शोधून सुद्धा सापडू नये, हे दुर्दैव आहे. मोदींनी खरं म्हणजे याचा अत्यंत गंभीरपणे विचार करायला पाहिजे, कारण देश देश महत्त्वाचा आहे, देशातली माणसं महत्त्वाची आहे आणि त्यांचं सौख्य, त्यांचं चिरंतन सौख्य, त्यांचं बौद्धिक सौख्य हे जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत या देशाला काहीही भवितव्य नाही, असं मला खेदाने म्हणावंसं वाटतं. धन्यवाद, नमस्कार.